अंगारक संकष्टी चतुर्थी ते माघी गणेश जयंती सतरा दिवसात नशिबाला कलाटणी देणारा एक प्रभावी उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. सहा जानेवारी रोजी दोन हजार सव्वीसमधली पहिली संकष्टी झाली आहे आणि ती देखील अंगारक योगाची. या दिवसापासून पुढील सतरा दिवस पुढील उपासना करा आणि तुम्ही भरपूर लाभ मिळवू शकता. दोन हजार सव्वीस सालाची सुरुवात गणेश भक्तांसाठी अत्यंत मंगलमय आणि शुभ संकेत घेऊन आली आहे. सहा जानेवारीची अंगारकी संकष्टी आणि बावीस जानेवारीचा माघी गणेश जन्मोत्सव या दोन मोठ्या पर्वांच्या निमित्ताने इच्छापूर्तीचा सुवर्णकाळ चालून आला आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि सुखकर्ता आहेत. नवीन वर्षाच्या सुरुवातीला सहा जानेवारी रोजी मंगळवारी संकष्टी चतुर्थी आल्यामुळे अंगारक योग तयार झाला आहे. हा योग अत्यंत दुर्मिळ आणि प्रभावी मानला जातो. या अंगारकीपासून ते बावीस जानेवारीच्या माघी गणेश जयंतीपर्यंत असा सतरा दिवसांचा हा काळ भक्तांसाठी वरदान ठरणार आहे. अंगारक संकष्ट चतुर्थीला केलेल्या पूजेचे फळ अनेक पटीने मिळते. या दिवशी काय करावे? सकाळी लवकर स्नान करून गणेश पूजन करावे. बाप्पाला प्रिय असलेले एकवीस दुर्वा, लाल जास्वंदाचे फूल आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. व्रत आणि पठण. दिवसभर कडक किंवा फलाहार उपवास करावा. बाप्पासमोर बसून अथर्वशीर्ष किंवा संकटनाशन स्तोत्राचे अकरा वेळा मनोभावे पठण करावे. संकल्प. पूजा करताना आपला संकल्प सोडावा. यामुळे शारीरिक व्याधी, मानसिक ताण, आर्थिक अडथळे आणि वैवाहिक जीवनातील समस्या दूर होऊन सर्व कामे निर्विघ्नपणे पार पडतात. सहा ते बावीस जानेवारी मंत्रांचा अमोघ प्रभाव. केवळ अंगारकीचा दिवसच नाही, तर त्यानंतरचे सोळा सतरा दिवस महत्त्वाचे आहेत. सहा जानेवारीपासून बावीस जानेवारीपर्यंत रोज सकाळी किंवा संध्याकाळी ओम गम गणपतये नमः या प्रभावी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. माघी गणेश जन्मापर्यंत हा जप नियमित केल्यास अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य होतात. तुमची जी काही प्रामाणिक इच्छा असेल ती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. या कालखंडातील उपासनेचे लाभ. अडलेली कामे, कोर्ट कचेरी, जमीन किंवा नोकरीतील अडलेली कामे मार्गी लागतील. कर्जाचा डोंगर कमी होण्यास आणि उत्पन्नाचे स्रोत वाढण्यास मदत होईल. कौटुंबिक शांती वाढेल. घरातील भांडणे मिटून सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तर असे हे अद्भुत फायदे तुम्हाला या दिवसात नक्कीच मिळतील. तर अशाच धार्मिक आणि आध्यात्मिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.